पोलीस यंत्रणा अशी कशी? ज्या दिवशी आरोपीला अटक झाली त्याच दिवशी जामीन? आरोपीने दोन निष्पापांचा जीव घेतला असताना तुरुंगात VIP treatment? लोकप्रतिनिधी म्हणून घेणाऱ्या आमदारानेच आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न केला? कल्याणी नगरमधल्या घटनेत नेमकं काय काय घडतंय असा सवाल सध्या सोशल मीडियावर आणि जनमानसातून मोठ्या प्रमाणात विचारला जातोय. याचं कारण ठरतंय शनिवारी रात्री झालेला भयंकर अपघात. त्या अपघातात घडत असलेल्या आश्चर्यकारक गोष्टी आणि धक्के, अर्थात दारू पिऊन गाडी, तुरुंगात पिझ्झा आणि आमदारानेच आरोपीच्या सुटकेसाठी केलेले प्रयत्न. कल्याणी नगरच्या घटनेत नेमकं काय घडले, काय घडतंय हे सगळंच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, times of democracy अर्थात TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. वेदांत अग्रवाल आणि काही मित्र हे शनिवारी रात्री त्याच्या मित्रांसोबत हॉटेलमध्ये पार्टी करून घरी परत जात होते. अर्थात ते मद्यधुंद अवस्थेत होते. त्यांच्याकडे असणारी अलिशान पोर्श कारला नंबर प्लेट नव्हती आणि त्या गाडीत 3 ते 4 जण असल्याचा अंदाज आहे. ती गाडी अल्पवयीन असणारा वेदांत चालवत होता. डोळ्यात नशा आणि गाडीची स्पीड याच्याशी त्याची जणू स्पर्धा सुरू होती. याच भरधाव स्पीडची अलिशान पोर्शे कार कल्याणी नगरच्या एअरपोर्ट रोडवर आली आणि या अवस्थेत असणाऱ्या वेदांतचं गाडीवरचं नियंत्रण सुटलं आणि समोर असणाऱ्या टू व्हीलरला जोरदार धडक बसली. ही धडक इतकी जोरात होती की टू व्हीलरवरची तरुणी गाडीवरून 10 फूट हवेत उडाली आणि जमिनीवर आदळली आणि तिचा जागीच मृत्यू झाला. तर गाडी चालवणाऱ्या तरुणाने उपचार घेत असताना अखेरचा श्वास घेतला आणि दुधिया आणि अश्विनी कोस्टा अशी मृत्यू झालेल्यांची नाव आहेत. या प्रकरणी येरवडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. आता इतक्या उशीर ज्या वेदांतचं नाव मी वारंवार घेत होते तो वेदांत हा ब्रह्मा कॉर्पचे संचालक विशाल अग्रवाल यांचा मुलगा आहे, अर्थात गडगंज श्रीमंत आणि मोठी नावाजलेली व्यक्ती. मध्यरात्री घडलेला हा प्रकार पाहून कल्याणी नगर परिसरातील अनेक आजूबाजूला असलेले नागरिक गोळा झाले आणि 17 वर्षीय भरधाव कार चालक असलेल्या वेदांतला नागरिकांनी चांगला चोप दिला. त्यानंतर घटनास्थळी पोलीस दाखल झाले आणि नागरिकांनी त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं. पण पुढे जे घडलं ते सगळ्यांनाच धक्का देणार आहे. दोन्ही मृतांच्या मित्रांनी आणि कुटुंबाने माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार जेव्हा त्यांनी पोलीस स्टेशनच्या दिशेने धाव घेतली तेव्हा त्यांनी पाहिलं की अटक केलेल्या अल्पवयीन मुलाला अर्थात वेदांतला VIP treatment मिळते, त्याला पिझ्झा खायला दिला जातोय आणि त्याला आरामात झोपायलाही लावलं जातंय. शिवाय या प्रकरणात स्थानिक आमदाराचा हात असल्याचा आरोप देखील त्यांनी केला. गाडी आरोपी चालवत नसून ड्रायव्हर चालवत होता, वेदांतला सोडा अशी मध्यस्थी त्या आमदारानं केल्याचा आरोप कुटुंबियांनी केलाय. पण प्रत्यक्षदर्शींनी दिलेली साक्ष, नागरिकांनी सांगितलेला घटनाक्रम, समोर आलेलं CCTV footage याच्यातून वेदांतच गाडी चालवत होता हे स्पष्ट झाल्याने आमदाराचा हा डाव फोल गेला.
शिवाय कुटुंबियांनी या प्रकरणी FIR नोंदवला आणि संशयिताच्या वैद्यकीय तपासणीची मागणी केली तेव्हा पोलिसांनी मृताच्या कुटुंबियांवर गुन्हे दाखल करण्याची धमकी दिली. मृताचे मित्र साक्षीदार म्हणून पुढे आले असताना पोलिसांनी सर्वांना ताब्यात घेण्याची धमकी देखील दिली आणि त्यांनी दारू प्राशन केली की नाही याची चौकशी करण्यात येईल असं सांगितलं. नंतर वेदांत अग्रवालवर IPC 304 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. अर्थात निष्काळजीपणाने इतरांच्या मृत्यूला कारणीभूत होणे या अनुषंगाने 304 दाखल करण्यात येतो. प्रथमदर्शनी आरोपी हा दारू पिला होता असा पोलिसांना संशय आला होता. त्यासाठी त्याच्या रक्ताची चाचणी करण्यात आली होती. मात्र या चाचणीचा रिपोर्ट येण्याआधीच न्यायालयानं वेदांतला जामीन मंजूर केलाय. न्यायालयाने वेदांतला केलेला गुन्हा गंभीर वाटला नाही म्हणूनच त्याला जामीन मिळाल्याची चर्चा सगळीकडे होतीये. आता यामध्ये कोर्टाने दिलेली जी शिक्षा आहे, जामिनावर वेदांतला दिलेली जी शिक्षा आहे ती हास्यास्पद आहे. आता वेदांतला जामीन देताना नेमकी काय शिक्षा देण्यात आली ते पाहूयात. वेदांतला अपघातावर 300 शब्दांचा निबंध लिहिण्यास सांगण्यात आलाय. 15 दिवस वाहतूक नियोजनाचं काम करण्यास सांगितलं गेले. वाहतूक जागृती संबंधित फलक रंगवण्याचं काम देखील दिलं गेले. दारूचं व्यसन सोडवण्यासाठी डॉक्टरांकडून उपचार घेण्याचे निर्देश दिले गेलेत. मानसोपचार तज्ज्ञांचे समुपदेशन घेत अहवाल सादर करण्यास सांगितलं गेले. वेदांतला अटक झालेल्याच दिवशी त्याला जामीन मिळाल्याने सगळीकडून आश्चर्य व्यक्त होते. शिवाय न्यायालयानं या घातलेल्या अटीही त्यापेक्षा आश्चर्यकारक असल्याने सध्या अनेक सवाल उपस्थित केले जातात. मात्र अशात मृत्यू झालेले अनिस आणि अश्विनी कोस्टा कोण आहेत त्याच्यावर एकदा नजर फिरूयात. अश्विनी ही मूळची मध्य प्रदेशातील जबलपूर येथील आहे. अनिश आणि अश्विनी दोघी एका कंपनीत काम करत होते. त्यातून त्यांची मैत्री झाली. अश्विनीने नोकरी सोडली होती आणि तिच्या गावी जाण्याचा तिने निर्णय घेतला होता आणि तेवढ्यात हा अपघात झाला. अश्विनीच्या घरच्यांनी माध्यमांशी बोलताना अश्विनीने 18 जूनला जबलपूरला येण्याचं तिकीट काढलं होतं. तिच्या वडिलांचा वाढदिवस होता, तिला त्यांना सरप्राईज द्यायचं होतं आणि ही दुर्दैवी घटना घडली असं सांगितलंय. दुसरीकडे अनिशचे आई वडील वृद्ध आहेत, त्यांची काळजी घेणारं कोणी नाही आहे, त्यामुळं त्यांना या घटनेची माहिती अगोदर दिली गेली नाही. दोन्ही कुटुंबावर सध्या मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय. अनिश आणि अश्विनी या दोघांच्या कुटुंबांनी मित्रांनी अनेक प्रयत्न केलेत, मात्र पोलीस आणि प्रशासनाने सहकार्य केले नसल्याचा आरोप त्यांनी केलाय. त्यामुळे या घटनेमुळे सध्या नागरिकांमधून रोष व्यक्त केला जातोय. या घटनेची गंभीरता, होणारी टीका लक्षात घेऊन प्रशासनाने यात लक्ष घातले. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पत्रकार परिषद घेत या सगळ्या घटनेवर आपलं मत नोंदवले आणि काही महत्त्वाची विधानं केली आहेत. घटनेतील आरोपी अल्पवयीन असल्याने त्याला जामीन मिळालाय, मात्र आम्ही या विरोधात सत्र न्यायालयात याचिका दाखल करणार आहोत. मुलाचे वडील आणि त्याला दारू देणाऱ्या पब मालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच कल्याणीनगर, कोरेगाव पार्क भागातील पब आणि बारवर कारवाई करण्यात येणार असून कोणालाही सोडणार नसल्याचं कुमार यांनी सांगितलंय. या अपघातात अल्पवयीन मुलाकडे असलेल्या कारला नंबर नसल्याचंही समोर आलंय.
त्यामुळे विना नंबर गाडी देणाऱ्या डीलरवरही कारवाई होणार आहे. या प्रकरणात पोलीस ठाण्यातील CCTV फुटेजचाही तपास करण्यात येईल. कोणी राजकीय दबाव आणला आहे यातून समजेल. ज्या लोकांनी दबाव आणण्याचा किंवा दबाव टाकण्याचा प्रयत्न केलाय त्या संदर्भातील CCTV footage तपासण्यात येणार आहे. यासोबतच कोझी बार आणि ब्लॅक बार या दोन बार चालकांवर कारवाई करण्यात येणार आहे असं स्पष्टीकरण कुमार यांनी दिले. असं असलं तरी या प्रकरणात काही सवाल जनमानसातून निर्माण होत आहेत. ते म्हणजे वेदांत अग्रवाल याचे वडील पैसेवाले असल्याने पोलीस आणि खुद्द आमदार देखील त्यांना मॅनेज झाले का? आता हीच परिस्थिती जरी उलटी पाहिली आणि मृत झालेली व्यक्ती श्रीमंत असती आणि अपघात करणारा किंवा ज्याच्याकडून अपघात घडला तो एखादा गरीब ट्रक ड्रायव्हर असता तर त्याला देखील तक्रार देऊन जामिनावर सोडून दिलं असतं का? न्याय हा सगळ्यांसाठी एक असताना या प्रकरणात झालेला न्याय खरंच योग्य होता का? की न्याय हा पैशासाठी श्रीमंतांसाठी वेगळा आणि गरिबांसाठी वेगळा आहे? असे सगळे सवाल सध्या उपस्थित केले जात आहेत. दरम्यान यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.